ladki bahin yojana आणि एक खूप महत्त्वाची अपडेट अशी आहे बघा, मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजही वितरण सुरू राहणार, आपल्याकडे कन्फर्म ती माहिती होती आणि त्याच आधारावर तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे की आजही वितरण सुरू आहे. आज बघा 16व्या हप्त्याचं कालपासून जे वितरण सुरू झालेलं आहे त्याचा आजचा दुसरा दिवस आहे. पुरावा पण मी तुम्हाला दाखवतो बघा, एकदा संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला पुरावा पण तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. बघा आज 5 नोव्हेंबर आहे, बुधवार, आणि आजही वितरण सुरू राहणार हे मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं आणि त्याच प्रकारचा स्क्रीनशॉट पण तुम्हाला इथे अवेलेबल करून देत आहे. बघा 1500 रुपये क्रेडिट झाल्याचा आणि इथे संपूर्ण दिसतंय तुम्हाला नोव्हेंबर 5 तारीख पण तुम्हाला संपूर्ण दिसत आहे, वेनसडे म्हणजे आजचा बुधवारचा दिवस आणि किती रुपये जमा झालेले आहेत त्याचा पण तुम्हाला तिथे संपूर्ण डिटेल लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर 2025. अशा प्रकारे तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवर एकदा जर का व्हिडिओ पडला म्हणजे याचा अर्थ वितरणाची खात्री झाली. थोडक्यात सांगायचं तात्पर्य जे मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की वितरण आजही सुरू राहणार आणि त्याचप्रमाणे घडलं आहे. यापेक्षा आणखी एक प्रश्न की वितरण किती दिवस चालणार आहे, तर 7 नोव्हेंबरपर्यंत वितरण चालणार आहे, त्यामुळे कोणी काही काळजी करायची आवश्यकता नाही. वितरण हे अजून पुढे जे आहे पुढील काही दिवस चालणारच आहे. आणि सर्वात महत्त्वाची, त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, आज मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल. ज्यांना ज्यांना वितरण आतापर्यंत झालं नाही त्यांना सर्वांना वितरण होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुराव्यासहित आज 5 नोव्हेंबरला पण वितरणाचा दुसरा दिवस आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.